श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 27वे, 13 कोटींची सिद्धी व श्रींची स्मृती यात्रा. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. आमची स्वारी निश्चिंतपणे श्रींच्या दिव्यलीलांच्या चिंतनात होती. एवढ्यात कोणीतरी एक व्यक्ती हनुमंताच्या दर्शनास आली. त्यांनी मारुतीसमोर उदबत्ती, नारळ आणि मिठाईची एक प्लॅस्टिकची पिशवी ठेवली आणि एक भला मोठा फुलांचा हार मारुतीला वाहिला. नंतर पेढ्यांचा नैवेद्य समर्पण करून उदबत्ती ओवाळून बजरंगबलीची आरती केली. मारुतीला प्रदक्षिणा करून त्याला साष्टांग नमस्कार केला. नंतर त्या भक्ताने हनुमान चालिसा मारुतीरायाला ऐकवली. त्यांची ही भक्ती पाहून मला प्रसन्नता वाटली. हे सर्व झाल्यावर ते हनुमान भक्त मजजवळ आले आणि नारळाच्या खोबऱ्याचा एक मोठा तुकडा आणि 5-6 पेढे मला दिले. मी तो प्रसाद आनंदाने ग्रहण केला. नंतर त्या सज्जनाने मला हिंदीत विचारले, बाबाजी आप कहाँ से पधारे? यावर मी म्हणालो, हम मोरटक्का खेड़ी घाट से आए हैं, हमको पूना जाना है. यावर ते म्हणाले, आपको पूना कब जाना है? अभी जाने का हो तो आपको ट्रैवल की बस मिलेगी, आपको चलना हो तो मेरे साथ चलो, मैं आपकी सीट की व्यवस्था कर दूंगा. हे ऐकून मी म्हणालो, बहुत अच्छी बात है, हनुमान जी हमारे साथ है. निघताना पुन्हा एकदा मारुतीला साष्टांग नमस्कार घातला आणि आमची स्वारी श्रींच्या इच्छेने त्या सज्जनाबरोबर निघाली. या गृहस्थाने आपली कार जवळच भवर कुव्यावर लावली होती. त्यांच्याबरोबर त्यांच्या कारपर्यंत गेलो. नंतर त्या गृहस्थाने अत्यंत प्रेमाने मला आपल्या शेजारी पुढे बसवले. हे गृहस्थ स्वतःच चालक होते. गाडी सुरू झाली आणि आपल्या ध्येयाकडे धावू लागली. अगदी थोड्याच वेळात आमचे स्टँड आले आणि ते सज्जन गृहस्थ म्हणाले, आप यही बैठे रहो, 5 मिनिट में मैं आता हूँ. असे म्हणून ते सज्जन गृहस्थ तिकीट ऑफिसमध्ये जाऊन अक्षरशः 5च मिनिटात तिकीट घेऊन आले आणि म्हणाले, महात्माजी चलो, मेरे पीछे आप आइए. त्यानुसार आमची स्वारी त्यांच्या पाठीमागे चालू लागली. तेथे 5-6 बस मोटारी उभ्या होत्या.
त्यातल्या पांढऱ्या रंगाच्या बसमध्ये 18 नंबरवर बसवून ते निघाले. मी त्यांना बोटांनी पैशाची मुद्रा करून विचारले आणि मी झोळ्यात हात घातला. तेव्हा ते सज्जन म्हणाले, बाबाजी हमारे से भी कुछ सेवा होने दो. असे म्हणून ते सज्जन चरणस्पर्श करून निघून गेले. श्रींच्या अनुभवांचा मजजवळ खजिना आहे. खरोखरच श्रींची लीला अगम्य आहे. दिव्य महापुरुषांच्या लीला सामान्य मानवाला कळणे अशक्य आहे. माझ्या श्रींची स्वारी कृष्णासारखी लीलाधारी आहे. आमची बस सुरू झाली आणि आमचे मन श्रींच्या दिव्य लीलेमध्ये मग्न झाले. श्रींना इंदूरला येऊन आता 5-6 महिने झाले होते. आता गोंदवल्यास जाण्याचे विचार श्रींची स्वारी आपल्या प्रिय भक्तांकडे बोलत होती. परंतु भक्तमंडळी त्यांच्या या बोलण्याकडे कानाडोळा करत होती. परंतु ही स्वारी गोंदवल्याला जाण्याचे निमित्त शोधत होती. श्री इंदूरला आल्यापासून इंदूरच्या लोकांना एक प्रकारे एक नवीन दिव्य जीवन मिळाल्यासारखे वाटत होते. परंतु श्रींची गोंदवलेला जाण्याची भाषा ऐकून त्या नुकत्याच उमललेल्या कळ्या सुकल्यासारख्या वाटू लागल्या. संतांची संगत जितकी सुखावह वाटते तितकीच ती दुःखावह सुद्धा असते. संत आपल्यावर निष्कपट अत्यंत शुद्ध प्रेमाचा वर्षाव करतात, परंतु जेव्हा त्यांचा वियोग होतो तेव्हा आपले पंचप्राण व्याकुळ होतात. श्रींनी लहान मुलांपासून ते थेट मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना आपला लळा लावला होता. नदीला एकाच ठिकाणी राहून चालत नाही, तिला अनेक गावांच्या लोकांच्या कल्याणासाठी व्हावे लागते. समजा उद्यापासून नर्मदेने विचार केला की आपण 8 दिवस मेकल पर्वताच्या म्हणजे उद्गमस्थानीच मुक्काम ठेवायचा, आपला प्रवास 8 दिवस बंद ठेवायचा, असे झाले तर विचार करा लोकांची स्थिती काय होईल. सगळीकडे हाहाकार उडाल्याशिवाय राहणार नाही, कारण पाण्याला जीवन म्हटले आहे. ते नसेल तर सर्वांचे जीवन बर्बाद आहे. पाणी आहे म्हणून सृष्टी आहे, म्हणून नर्मदासारख्या नद्यांना सतत वाहणे जरूर आहे. त्याचप्रमाणे भगवंतांच्या अस्तित्वाची जाणीव करून देऊन आनंदाची प्राप्ती करून देण्यासाठी, थोडक्यात अज्ञानी जीवांचा उद्धार करण्यासाठी श्रींच्यासारख्या महापुरुषांना एकाच ठिकाणी थांबणे शक्य नाही. इंदूरच्या मुक्कामात श्रींनी असंख्य लोकांना भगवंतांच्या नामाला लावले. श्रींकडे मुमुक्षु, सिद्ध, योगी, जपी, तपी वगैरे बरीच विविध क्षेत्रातली मंडळी आशीर्वाद घेण्यासाठी तथा मार्गदर्शनार्थ येत असत. त्यावेळी हिमालयातून एक बैरागी साधू श्रींच्या दर्शनास आला. यावेळी श्रींची स्वारी जिजीच्या 8-9 वर्षाच्या ताई नावाच्या मुलीशी खेळ खेळत होती. हा प्रकार पाहून तो बैरागी संतापला आणि तोंडाने काहीतरी पुटपुटत परत जाऊ लागला.
इतक्यात श्रींनी त्याला मोठ्या प्रेमाने हाक मारली. त्याचा फार आदर सत्कार केला आणि येथे येण्याचे कारण विचारले. त्याने स्वतःची हकीकत सांगितली. ती अशी की बरेच वर्षांपूर्वी तो कुटुंबवत्सल होता. पहिल्यापासून योगाची आवड असल्यामुळे संसारात असूनसुद्धा तो योगसाधना करीत असे. पुढे त्याची बायको वारली. काही कालाने त्याने संसार आपल्या मुलांच्या स्वाधीन केला आणि सर्व संग परित्याग करून गुरुच्या शोधार्थ तो हिमालयाकडे गेला. कर्मधर्म संयोगाने तेथे त्याला एक उत्तम योगी भेटला. गुरुजवळ 6 वर्षे अभ्यास केल्यावर गुरुने त्याला श्रींच्या खाणाखुणा सांगितल्या आणि इंदूरमध्ये त्यांना भेटण्याची आज्ञा केली. पुढचा मार्ग समजावून घ्यावा आणि तसा अभ्यास करावा हाच त्याच्या येण्याचा हेतू होता. परंतु तो हिमालयातून इतक्या लांब आला आणि ज्यांना भेटण्यासाठी आला ते श्री महाराज लहान मुलांबरोबर खेळत बसलेले पाहून आपण अयोग्य माणसाकडे आलो व आपले श्रम वाया गेले असे त्याला वाटले. म्हणून तो चिडला आणि आपल्या गुरूंनी आपल्याला असल्या माणसाकडे पाठवले तरी कसे हे त्याला कळेना. तरी आपण मुकाट्याने परत जावे आणि गुरुला भेटावे म्हणून तो आला तसाच परत निघाला होता. बैराग्याची ही हकीकत ऐकून श्रींनी त्याचा मोठा गौरव केला आणि त्याला म्हटले, आपण इथे आलात हे फार बरे झाले. मला योग बी काही येत नाही, पण गुरुच्या घरी मी पडून होतो तेव्हा काही गोष्टी नजरेखालून गेल्या, त्यातल्या थोड्याशा लक्षात राहून आठवत आहेत. त्यामध्ये तुम्हाला काही शिकण्यासारखे असेल तर बघा. असे बोलून त्यांनी ताईला जवळ बोलावले. तिच्या पाठीवर कौतुकाने थाप मारली आणि आसन घालून समाधी लाव असे तिला सांगितले. ताईने लगेच परकराचा काचा मारला. ती सिद्धासन घालून बसली आणि तिने डोळे झाकून 2-3 मिनिटे झाल्याबरोबर तिची समाधी लागली. 15 मिनिटांनंतर श्रींनी तिला ताई म्हणून हाक मारताच तिची समाधी उतरली. नंतर त्या योग्याकडे पाहून म्हणाले, या मुलीला आपण आपले प्रश्न विचारा. श्रींच्या आदेशानुसार योग्याने ताईला ध्यानधारणेसंबंधी अनेक प्रश्न विचारले आणि ताईने त्या सर्वांची खडाखड उत्तरे देऊन त्याचे गाडे कुठे अडत होते तेही पण बरोबर सांगितले. हा सगळा प्रकार पाहून तो बैरागी थक्कच झाला आणि एकदम श्रींच्या चरणी लोळण घेऊन त्यांना म्हणाला, महाराज, मला आपण क्षमा करा. आपल्या जवळच्या लहान मुलीसुद्धा इतका योग जाणतात तर आपली अवस्था काय असेल? माझे पूर्ण समाधान झाले, आता मी आनंदाने जातो. असे म्हणून तो जाऊ लागला. तेवढ्या श्रींनी त्याला थांबवले आणि प्रेमाने आपल्याजवळ योग्याला 8 दिवस ठेवून घेतले. आपण स्वतः श्रींनी त्यांना योगाच्या क्रिया दाखवल्या आणि नंतर परत गुरूंकडे पाठवून दिले. खरोखर श्रींचा अधिकार किती महान आहे हे श्रींच्या बहिरंगावरून बिलकुल कळत नसे. वेश असावा बावळा, परी अंतरी असाव्या नाना कळा, अशा प्रकारे श्रींची स्वारी वरून कधी कधी बावळ्या माणसाप्रमाणे वागत असे. आताच आपण पाहिले ना, योग्याची स्वारी मार्गदर्शनासाठी येत आहे हे त्यांना अंतर्ज्ञानाने अगोदरच कळले होते. परंतु ही गमतीदार श्रींची स्वारी पोरकट स्वभावाप्रमाणे त्या 9 वर्षाच्या ताईशी खेळत होती. माझ्या श्रींना त्यांच्या बहिरंगावरून ओळखणे कठीण आहे. आमची बस आता मुंबई आग्रा रोडने धामनोदकडे अतिवेगाने धावू लागली. इंदूर शहर सोडून बस बरीच पुढे आली होती. माझ्या डोळ्यासमोर भवरकुव्याजवळचा मारुती दिसत होता. बसने जरी इंदूर सोडले तरी माझे मन अजून इनामदारांच्याच वाड्यात रमत होते. जीजीने श्रींना अंगारे खाऊ घातलेला प्रसंग आठवून जीजींबद्दल माझ्या अंगात क्रोधाच्या ज्वाला भडकत होत्या. नंतर माझेच मन मला समजावीत होते, अरे आपल्या श्रींनी तिला क्षमा केली आहे तर आपण सुद्धा तिला का क्षमा करू नये? श्रींच्याकडे पाहून माझा क्रोध सावरून घेत असे. जीजीच्या नवऱ्याबद्दल मनात खूप प्रेम वाटत होते, कारण यांनी श्रींना पाहताच त्यांना साष्टांग नमस्कार घालून अतिप्रेमाने आपल्या बागेमध्ये घेऊन गेले होते. खरोखरच या इनामदारांची स्वारी फारच सज्जन आणि सरळ होती. या तुकाराम बुवांना साजेशीच बायको होती, यात काही शंका नाही. तसा विचार केला तर माझ्या जीजीला नावे ठेवण्यात अर्थ नाही, कारण बिचारे लोक अज्ञानाला वश होऊन भलतेच आचरण करतात. त्यांचे अज्ञान जर दूर झाले तर हीच अज्ञानी माणसे ज्ञानेश्वरासारखे ज्ञानी होतात. अज्ञानी लोकांचा उद्धार करण्यासाठीच माझ्या श्रींच्यासारख्या दिव्य विभूतींचा अवतार होत असतो. खरोखरच माझी जीजी भाग्यवान आहे. भाग्यवान होती म्हणूनच तिला श्रींचा सहवास घडला. जीजीला आपल्या कर्माचा अत्यंत पश्चाताप झाला होता. या संसारात मनुष्य कितीही पापी असो, वाल्मिकीचा बाप का असेना, परंतु तो जर पश्चातापाने दग्ध होऊन संतांना शरण गेला तर संत त्याच्यावर क्षमेचा पाऊस पाडतात. माझ्या श्रींची स्वारी या जीजीच्या घरी चांगलीच रमली होती. माझ्या श्रींचे त्या गवळ्यावर विलक्षण प्रेम होते. त्या गवळ्याने श्रींना समाधी अवस्थेत पाहिले होते. तेव्हा श्रींची स्वारी त्या दिव्य अवस्थेत असल्याने त्यांना आपल्या देहाचे भान नव्हते. त्यावेळी श्रींची स्वारी चिखलात बसलेली होती. अशा अवस्थेत याच गवळ्याने श्रींना स्वच्छ स्नान घालून मारुतीच्या मंदिरात उचलून आणून बसवलेले होते. खरोखरच या गवळ्याचा प्रसंग आठवून त्याच्याबद्दल प्रेमाचे भरते येऊन डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागतात.
आपल्या पायातला जर कोणी काटा काढला तर आपण सोयीनुसार काटा काढणाऱ्या व्यक्तीला विसरून जातो, म्हणजे आपल्यावर केलेला उपकार मानव प्राणी विसरून जातो. परंतु आपण भगवंताशी किंचित प्रेमाचा व्यवहार केला तर भगवंत आपल्याला प्रेमाच्या अमृताने स्नान घालतो. याच न्यायाने माझ्या श्रींनी त्या गवळ्याच्या प्रेमाचा मोबदला, त्याच्या सेवेचा मोबदला भरपूर दिला. त्याला आपला शिष्य करून घेतला. इंदूरमध्ये येऊन बरेच दिवस झाले. आता येथे जास्त राहण्याचे कारण नाही असे पाहून येथून पाय काढण्यासाठी श्रींची स्वारी निमित्त पाहू लागली. एके दिवशी रात्री 10 वाजता गवळीबुवा दर्शनासाठी आला. तेव्हा जिजीबाई त्याला म्हणाली, श्री महाराज आत्ताच जरासे पडले आहेत, उद्या सकाळी आलास तर नाही का चालणार? त्यावर गवळी म्हणाला, हो चालेल ना, मी उद्या सकाळी येईन. तो तसाच परत घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जिजीबाईच्या वाड्यात हजर झाला. त्याने श्रींच्या पायावर डोके ठेवले आणि हात जोडून उभा राहिला. तेव्हा श्री त्याला म्हणाले, अरे काल कुठे होतास? मी तुझी कितीतरी वाट बघितली. त्याने सहज उत्तर दिले, महाराज मी काल रात्री आलो होतो, पण आपण विश्रांती घेत होता म्हणून जिजींनी मला परत धाडले. झाले. श्रींना काहीतरी निमित्त हवेच होते. गवळ्याचे हे बोलणे ऐकून स्वारीने उग्र रूप धारण करून जिजींवर ओरडायला सुरुवात केली. श्री म्हणाले, मला येथे कैदेत ठेवले आहे. माझी कोणाशी भेट होऊ देत नाही, मला कोणाशी मोकळेपणाने बोलू देत नाही, मला जीव अगदी नकोसा झाला आहे. एक क्षणभर देखील मी आता येथे थांबणार नाही. असे खोटे आखाण तांडव करून शेवटी म्हणाले, मी येथे पाणीसुद्धा पिणार नाही. हा पहा, मी असाच निघालो. ही सर्व गडबड ऐकून इनामदार श्रींपुढे हात जोडून उभे राहिले आणि श्रींची क्षमा मागू लागले. तेव्हा त्यांना श्री अगदी शांतपणे बोलले, मला आता जायला पाहिजे, मी आता लवकरच पुन्हा येईन. असे म्हणून जिजींची आणि ताईंची समजूत घालून श्रींची स्वारी निघाली. सर्वांनी श्रींच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला आणि स्वारीने इंदूरहून गोंदवल्याकडे प्रस्थान केले. आता श्रींची स्वारी धामणोदला येऊन आमच्या हृदयात विसावली आणि आमच्या बसने धामणोद सोडले. जणू काय श्रींची येण्याची वाट बस पाहत असावी, कारण जवळजवळ ही बस 15-20 मिनिटे धामणोदला थांबली होती. जशी श्रींची स्वारी आमच्या हृदयरूपी बसमध्ये येऊन बसली, तशी ट्रॅव्हल बस मुंबई आग्रा रोडने भरधाव धावू लागली. भगवंत जरी भक्ताच्या हृदयात असला तरी भक्ती करण्यासाठी तो एकच भगवंत दोन रूपे धारण करून तो भक्ताच्या पुढे भक्ताची भक्ती स्वीकारण्यासाठी दुसऱ्या रूपाने प्रगट होतो. श्रीराम जानकीचे एक रूप दास हनुमंताच्या हृदयात विराजमान होते, तर एक रूप हनुमंताच्या मागे पुढे नाचत होते. दास्यभक्ती अति दिव्य आहे. आपली देहबुद्धी जर नाहीशी करायची असेल तर आपल्याला सद्गुरुदेवांचे दास होणे आवश्यक आहे. दास या दोन शब्दामध्ये परमार्थाचे गुह्य भरले आहे.
कारण स्वामींच्या पुढे म्हणजेच सद्गुरुदेवांपुढे जर आपण तू स्वामी आणि मी दास ही भावना ठेवली तर आपले अस्तित्व नष्ट होते. स्वामींच्या विचाराप्रमाणे दासाला वागावे लागते. स्वामींचा जो आदेश तोच दासाला मान्य करावा लागतो. जगाचे दास होण्यापेक्षा सद्गुरुदेवाचे दास व्हावे. जो सद्गुरूंचा अनन्य दास होतो त्याचे विश्व गुलाम होते. भक्तीच्या दरबारात भगवंतांच्या अथवा सद्गुरूंचा दास भावाला विशेष महत्त्व आहे. जो शिष्य सद्गुरूंनाच भगवंत स्वरूप मानतो आणि त्यांचे दास्यत्व स्वीकारतो तो शिष्य निरहंकारी बनून निरंजन परब्रह्मास प्राप्त होतो. जो शिष्य आपले अस्तित्व सद्गुरूंना अर्पण करतो त्या शिष्याला कालांतराने सद्गुरुदेवांच्या सेवेशिवाय भक्ताला चैनच पडत नाही. अशा भक्तालाच मी देवाचा दास आहे असे म्हणणे शोभते. संतांच्या जवळ अतिदिव्य सामर्थ्य असते, परंतु मी सामर्थ्यवान आहे याची किंचितही भावना त्यांच्याजवळ नसते. ज्याचा पूर्ण अहंकार गेलेला असतो त्यालाच भगवंतांचे सामर्थ्य प्राप्त होते. भगवंताचे स्वरूप अत्यंत निर्मळ आहे. अशा भगवंताची उपासना करता करता भक्ताचाही स्वभाव निर्मळ बनत राहतो. मारुतीरायाने श्रीराम प्रभूंची भरपूर सेवा घडावी म्हणून समर्थ रामदास स्वामींच्या रूपाने प्रगट होऊन जन्मभर श्रीरामाची सेवा केली. ते स्वतःला रामाचा दास म्हणून घेत असत. समर्थांची दास्यभक्ती सर्वांना माहीत आहेच. रामाच्या सेवेनेच समर्थ पदवी प्राप्त होत असते. समर्थांच्या नावामध्ये दास्यभक्तीचा चमत्कार भरला आहे. समर्थांचे मूळ नाव नारायण असे होते, परंतु त्यांनी रामदास हे नाव धारण केले आणि रामाची सेवा करता करता ते दासाचे स्वामी झाले, म्हणजेच समर्थ पदवीला पोहोचले. म्हणूनच त्यांना समर्थ रामदास स्वामी या नावाने सर्वजण ओळखू लागले. समर्थांना रामाशिवाय अन्य काही दिसतच नाही. ते जळी, काशानी, काष्टी सर्व ठिकाणी श्रीराम प्रभूंनाच पाहत असत. ते स्वतः म्हणायचे, दासाची संपत्ती राम सीतापती. माझ्या श्रींनी सद्गुरू तुकामाईंची सेवा सतत 9 महिने केली, म्हणजेच तुकामाईंचे दास्यत्व पत्करले. सद्गुरूंचे दास्यत्व केल्याशिवाय महावाक्याचा उपदेश आकलन होत नाही. महावाक्य म्हणजे अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे हे कळण्यासाठी सद्गुरूंची दासभावनेने सेवा करून आपले अस्तित्व जेव्हा नष्ट होते तेव्हाच सद्गुरू प्रसन्न होतात. शिष्यांनी आपल्या सद्गुरूंची भक्ती कशा प्रकारे करावे हे जर पाहायचे असेल तर माझ्या श्रींकडेच पाहावे. हे समर्थ पुरुष सामान्य लोकांना भक्तिशास्त्र काय असते हे समजावून देण्यासाठी स्वतः तसे आचरण करून दाखवतात. थोडक्यात दास्यभक्ती म्हणजे देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धीचा उदय होण्यासाठी सद्गुरू भगवंतांची सेवा करणे होय.
आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरिओम तत्सत.